मंडळी, महाराष्ट्रात लोकसभेचं वारं वाहू लागले. राज्यातल्या सर्वच पक्षांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. त्यातच आता जळगाव लोकसभा मतदारसंघातून एक आश्चर्यकारक बातमी समोर आली आहे. भाजपकडून ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी यांच्या नावाची जळगावमधून चाचपणी सुरू झाली. पैलवान विजय चौधरी हे भाजपा नेते गिरीश महाजन यांच्या मर्जीतले नेते मानले जातात. विजय चौधरी हे 2014, 2015, 2016 या तिन्ही सालचे महाराष्ट्र केसरी आहेत. सध्या ते भ्रष्टाचार विरोधी विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक देखील आहेत. एवढंच नाही तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात त्यांच्या नावाचा दबदबा आहे. म्हणूनच मग पैलवान विजय चौधरी यांना भाजपकडून जळगावमधून तिकीट मिळू शकते का? ते जळगावचे पुढील खासदार होऊ शकतात का? जळगाव लोकसभा मतदारसंघात त्यांची ताकद नेमकी किती आहे, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, जळगाव जिल्ह्याबद्दल बोलायचं झाल्यास 1999 पासून इथं भाजपचं वर्चस्व आहे. 2009 पासून ते 2019 पर्यंत इथं अशोक तापीराम उर्फ AT Nana Patil हे भाजपचे खासदार होते. खरं तर विजय चौधरी यांचे वडील नथू चौधरी यांनीही त्यावेळी AT Nana Patil यांच्यासोबत भाजपचं काम केलेलं आहे. विजय यांच्याप्रमाणेच त्यांचे वडीलही पैलवान होते. जळगाव जिल्ह्यात विजय यांच्या वडिलांची नथू पैलवान म्हणून ओळख होती. एवढंच नाही तर उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण परिसर त्यांना नथू पैलवान म्हणून ओळखत होते. कॉलेज जीवनापासूनच भाजपचे कार्यकर्ते म्हणून विजय यांचे वडील काम करायचे. त्यांनी भारतीय जनता पार्टीसोबत काम करताना ईश्वर जाधव, आमदार घोडे, खासदार MK Anna Patil, खासदार AT Nana Patil यांच्यासोबत काम केलं असून त्यांच्या विजयात पैलवानांचा मोलाचा वाटा होता असं बोललं जातं. याच्याच जोरावर 1991 साली बेलगंगा सहकारी साखर कारखाना सोसायटी गटातून ते बहुमताने निवडून आले होते. मंडळी, विजय चौधरी यांच्या वडिलांना कुस्तीची आवड असल्यामुळं त्यांनी आपल्या मुलाला कुस्तीचे धडे दिले. एकूणच वडिलांचं पंचक्रोशीत नाव असल्यामुळे आणि आपला मुलगा पैलवान व्हावा अशी इच्छा असल्यामुळे आपल्या आईवडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी वडिलांच्या मार्गदर्शनाखाली विजय चौधरी यांनी सुद्धा सुरुवातीच्या काळात सायगाव इथं कुस्तीचे धडे गिरवले. त्यानंतर वयाच्या 16व्या वर्षापासूनच विजय चौधरी पैलवान म्हणून उदयास आले. कुस्तीसोबत शिक्षणही सुरू होतं. 2006 साली त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. कुस्तीचे धडे घेण्यासाठी वडिलांनी विजय चौधरी यांना पुण्यातल्या मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल इथं पाठवलं. त्यानंतर तिथून त्यांनी पंजाबला जाऊन रोहित पटेल यांच्या मार्गदर्शनात सराव सुरू केला. मेहनत आणि परिश्रमाच्या जीवावर विजय चौधरी यांनी जळगाव जिल्ह्याकरता 2014, 2015, 2016 अशा सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी किताब पटकावलाय. तसंच सलग 3 वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकल्यामुळं तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी विशेष बाब म्हणून विजय यांना DYSP या पदाची नोकरी देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी जळगाव जिल्ह्यातले भाजप नेते माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी यासाठी खूप प्रयत्न केले होते. त्यानंतर विजय चौधरी हे 2017 साली महाराष्ट्र पोलीस खात्यात जॉईन झाले. त्यांनी पुणे ग्रामीण, पुणे शहर अशी सेवा बजावली.
सध्या ते पुणे अँटी करप्शन विभागात सेवेत आहेत. मंडळी, विजय चौधरी यांचं गाव हे जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील सायगाव बगळी हे आहे. या भागात विजय चौधरी यांचा दांडगा लोकसंपर्क आहे. एकूणच विजय चौधरी यांचे वडील भाजपमध्ये कार्यरत असल्याने आणि एक नावाजलेले पैलवान असल्याने त्यांचा जळगाव जिल्ह्यातल्या जनतेशी चांगला संपर्क आहेच. पण विजय चौधरी यांची कुस्ती क्षेत्रातली कामगिरीसुद्धा दांडगी असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामधील जळगावमधील युवा पिढी, वयस्कर कुस्तीगीर, कुस्तीप्रेमी जनता यांच्याशी त्यांचा लोकसंपर्क दांडगा आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये कुस्ती क्षेत्रात विजय चौधरी यांना मानणारा वर्ग खूप जास्त प्रमाणात आहे. ज्याप्रमाणे कोल्हापूर वारणेच्या काठी कुस्ती पैलवानांची गावं आहेत, त्याचप्रमाणे या जळगाव जिल्ह्याच्या गिरणा काठी कुस्तीला मानणारी गावं आहेत. त्याचा फायदा विजय चौधरी यांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो. भागामध्ये कुस्त्या, शालेय कार्यक्रम, क्रीडाविषयक कार्यक्रम यामध्ये उपस्थित राहून विजय चौधरी यांनी जळगावमध्ये आपला संपर्क वाढवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर जळगावमधील जनतेची रखडलेली कामं करण्यासाठी विजय चौधरी यांनी पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळं जळगावात विजय चौधरी यांच्या नावाची मोठ्या प्रमाणावर चर्चा व्हायला लागली. बरं, विजय चौधरी यांचा स्वतःचा असा एक चाहता वर्ग या जिल्ह्यात आहे, त्यामुळं याचाही फायदा त्यांना आगामी निवडणुकीत होऊ शकतो असं बोललं जाते. नुकतंच जामनेर इथं माननीय गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात नमो कुस्ती महाकुंभ 2024 हे भारतातलं सर्वात मोठं कुस्ती मैदान आयोजित करण्यात आलं होतं. या मैदानाची संपूर्ण धुरा पैलवान विजय चौधरी यांच्याकडे देण्यात आली होती. पण एकूणच अशा स्पर्धा आणि कार्यक्रमांमधून सध्या विजय चौधरी यांच्या नावाची जळगावमधून क्रेज वाढते. बरं, विजय चौधरी हे देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांच्या मर्जीतले नेते देखील मानले जातात, त्यामुळे देखील त्यांनाच तिकीट मिळू शकतं अशी सूत्रांची माहिती आहे. आता आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेऊयात. या लोकसभा मतदारसंघात जळगाव, चाळीसगाव, पाचोरा, अमळनेर, एरंडोल आणि जळगाव ग्रामीण असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भाजपकडे जळगाव शहर, चाळीसगाव असे 2, शिंदे गटाकडे पाचोरा, एरंडोल आणि जळगाव ग्रामीण असे 3 मतदारसंघ आहेत. तर अमळनेर हा मतदारसंघ अजित पवार गटाकडे आहे. सध्या स्थितीत ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाकडे या लोकसभा मतदारसंघात एकही आमदार नाही. त्यामुळं या लोकसभेचा विचार केल्यास या मतदारसंघात महायुतीचे पारडे जड दिसत आहे. आता जळगाव लोकसभा मतदारसंघात येणारा पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव शहर. सध्या या मतदारसंघात भाजपचे सुरेश भोळे हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या अभिषेक शांताराम पाटील यांचा 64,846 मतांनी पराभव केला होता. 2014लाही इथून सुरेश भोळे हेच निवडून आले आहेत. त्यामुळं या मतदारसंघात भाजपची ताकद बऱ्यापैकी आहे. याचा फायदा भाजपच्या उमेदवाराला म्हणजेच विजय चौधरी यांना होऊ शकतो. यानंतर दुसरा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव ग्रामीण. या मतदारसंघात सध्या शिंदे गटाचे गुलाबराव पाटील हे सलग 2 टर्म आमदार आहेत. त्यांनी भाजपच्याच बंडखोर उमेदवाराचा म्हणजेच चंद्रशेखर अत्तरदे यांचा 46,729 मतांनी पराभव केलेला. राष्ट्रवादीच्या पुष्पा महाजन या सुद्धा या मतदारसंघातून उभ्या होत्या. एकूणच हा मतदारसंघ शिंदे गटाच्या गुलाबराव पाटील यांचा गड मानला जातो. सध्या गुलाबराव पाटील हे शिंदे गटात आहेत, त्यामुळे इथून महायुतीच्या उमेदवाराला चांगलं पाठबळ मिळू शकतं. यानंतर या मतदारसंघातला तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे एरंडोल. या मतदारसंघात शिंदे गटाचे चिमणराव पाटील हे आमदार आहेत.
त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर सतीश पाटील यांचा 18,002 मतांनी पराभव केला होता. मूळच्या शिवसेनेच्या असलेल्या मतदारसंघात 2014 साली इथं डॉक्टर सतीश पाटील निवडून आले होते. पण 2019 साली मात्र चिमणराव पाटलांनी इथून परत एकदा बाजी मारली. चिमणराव पाटील हे सध्या शिंदे गटात आहेत. ते आपली ताकद महायुतीच्या म्हणजेच भाजपाच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभी करतील असं बोललं जाते. या मतदारसंघातला चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमळनेर. मंडळी, या मतदारसंघात दरवेळी वेगवेगळा उमेदवार निवडून येण्याची परंपरा आहे. सध्या इथं अजित पवार गटाचे अनिल पाटील हे आमदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत शिरीष चौधरी यांचा 8,594 मतांनी पराभव केला होता. 2014 साली इथं शिरीष चौधरी आमदार होते. या मतदारसंघात अजित पवार गट आणि भाजप या दोन्ही पक्षांची समसमान ताकद आहे. त्यामुळं त्याचा फायदा अल्टिमेटली महायुतीलाच होणार आहे. त्यानंतर या मतदारसंघातला पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे चाळीसगाव. भाजपचे मंगेश चव्हाण हे सध्या इथले आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजीव देशमुख यांचा 4,287 मतांनी पराभव केला होता. 2009 साली इथून राष्ट्रवादीचे राजीव देशमुख आमदार झाले होते. पण गेली 15 वर्ष इथून भाजपचा उमेदवार निवडून येतोय. विजय चौधरी यांचा हा स्वतःचा तालुका असल्यानं त्यांचा इथे दांडगा जनसंपर्क आहे. यानंतर या मतदारसंघातला सहावा मतदारसंघ आहे पाचोरा. या मतदारसंघात शिंदे गटाचे किशोर पाटील हे इथून सलग 2 टर्म झाले आमदार आहेत. त्यांनी अपक्ष अमोल शिंदे यांचा पराभव केलेला होता. पण इथून ठाकरे गटाने किशोर पाटलांविरुद्ध त्यांचीच बहीण वैशाली सूर्यवंशी यांना ताकद पुरवली. तर एकूणच विधानसभा मतदारसंघ निहाय पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झालाच तर इथे निर्विवादपणे महायुतीची ताकद जास्त दिसून येते. पण महाविकास आघाडीकडूनही इथे कंबर कसलेली पाहायला मिळते. यासोबतच इथे गिरीश महाजन यांचा रोल खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अर्थात मगाशी सांगितल्याप्रमाणे विजय चौधरी हे गिरीश महाजन यांच्या मर्जीतले नेते आहेत, त्यामुळं त्यांची भूमिका इथं गेम चेंजर ठरणार आहे. आता 2019च्या निवडणुकीत उन्मेष पाटील यांना मोदींच्या करिश्म्याचा फायदा झालेला होता. पण यावेळी केंद्रातील नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील आणि राज्यातील भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या महायुती सरकारबाबत जनतेच्या मनात फारशी आस्था दिसून येत नाही. एकूणच जळगावमधील शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळण्यास विलंब होतोय. तसेच कापूस पिकाला भाव नसल्यानं इथल्या शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. महागाईमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त आहे. त्यामुळे पाटलांना यंदाच्या निवडणूक प्रचारात जनतेच्या जिव्हाळ्याच्या या विषयांना उत्तर द्यावे लागणार आहेत. त्याचबरोबर भाजप नेत्यांसोबत त्यांचं विशेष सख्य नाही असं बोललं जातंय. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्या नावाची या मतदारसंघातून चर्चा आहे, पण स्थानिक लेवलला त्यांचा तितकासा जनसंपर्क दिसून येत नाही. तेव्हा एकूणच बघायला गेलं तर भाजपकडून जळगावमधून सरप्रायझिंगली विजय चौधरी यांच्या नावाची घोषणा होऊ शकते असं म्हटलं जातंय. अर्थात मंगेश चव्हाण यांचीही इथून जोरदार चर्चा असल्यानं या दोघांपैकी भाजप पक्षश्रेष्ठी कोणाला कौल देतील यावर इथली पुढील गणितं अवलंबून आहेत. अर्थात एकदा तिकीट मिळालं की भाजपचं इथलं केडर मजबूत असल्यामुळं तिथून विजय चौधरींची जिंकण्याची शक्यता नक्कीच वाढणार आहे. जागा वाटपात काय होणार आहे यावर आपण लक्ष ठेवून राहूच. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? pailwan vijay chaudhari यांना भाजपकडून जळगाव लोकसभेचं तिकीट मिळू शकेल का? मिळालंच तर ते तिथून निवडून येतील का? एकूणच कोण होईल जळगाव लोकसभा मतदारसंघाचा पुढील खासदार?
उन्मेष पाटील, गुलाबराव देवकर, अनिल पाटील, मंगेश चव्हाण, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, संजय सावंत, उल्हास पाटील की मग पैलवान विजय चौधरी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.